तर लाख रुपयाची मागणी केली आहे, ती देखील मी इथं जाहीर करतो. नमस्कार करायला आलोय, आपला आशीर्वाद घ्यायला आलोय. खरं म्हणजे येताना पाहिलं चित्र की सगळ्या रस्त्यावर, गच्चीवर, बाल्कनीमध्ये सगळीकडे बहिणी पण होत्या, भाऊही होते. मी पालकमंत्र्यांना विचारलं, अरे ही सगळी माणसं इकडे आहेत म्हणजे तिकडं मंडपामध्ये कोण आहे की नाही? बोले मंडपात जागा नाही म्हणून हे बाहेर आलेले आहेत सगळे. स्क्रुटिनी झाली, 2 लाख फॉर्म ग्राह्य धरले म्हणजे मंजूर झाले आणि उरलेले जे आहेत त्याचंही काम चालू आहे, तेही लवकर आपण पूर्ण करा, अशा प्रकारच्या माझ्या सूचना आहेत. खरं म्हणजे मी आपल्याला मनापासून धन्यवाद. मंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिन्याला 1,500, वर्षाला 18,000 रुपये आपल्याला खात्यामध्ये मिळणार आहे. आणि एका घरात 2 माझ्या बहिणी असतील तर 1,500 गुणिले 1,500 प्लस 1,500 3,000 रुपये, वर्षाला 36,000 रुपये आपल्या खात्यात जमा करणार हे सरकार आहे. आणि म्हणून मुलीचा जन्म ही जी काही ही योजना तुम्हाला नतमस्तक झालो, तुम्हाला दंडवत घातलाय, कारण तुम्ही एवढा वेळ थांबला आणि म्हणून एवढा सोशिक आणि सहनशीलता इतर कुणामध्ये असू शकणार नाही, त्या माझ्या बहिणींमध्ये आहे, ती तुम्ही आज दाखवून दिलेली आहे. आणि म्हणून इतका नशीबवान भाऊ पण मिळवायला देखील नशीब लागतं, ते या तुमच्या एकनाथ शिंदेला मिळालं, त्याबद्दल देखील मी आपला मनापासून आभारी आहे. या ठिकाणी ही योजना निर्णय घेतल्यानंतर मी आदरणीय प्रधानमंत्रीजींना पण सांगितलं, त्यांनी म्हटलं अभिनंदन. म्हणून ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार, हा तुमच्या या मुख्यमंत्री भावाचा शब्द आहे. विरोधकांच्या पोटात दुखलंय, त्यांचा पराभव दिसू लागलाय, म्हणून कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवलं त्यांनी, पण मला विश्वास आहे का ही योजना बंद व्हावी म्हणून या योजनेला खोडा घालायचा, या योजनेसाठी कोर्टामध्ये जायचं, या योजनेसाठी स्टे घ्यायचा, अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी केलाय. पण मला विश्वास आहे माझ्या लाडक्या बहिणींवर कोर्ट न्यायालय देखील अन्याय करणार नाही, तो देखील न्याय देईल.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही जी हे लोक खोडा घालतायत यांना बरोबर लक्षात ठेवा. हे कपटी सावत्र भाऊ आहेत. हे सावत्र भावांपासून सावध राहणार ना तुम्ही. तुम्हाला योजना देणारं महायुतीचं सरकार, तुम्हाला मी सांगतो, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे निर्णय घेतलेला नाही. ही आमची प्रिंटिंग मिस्टेक नसणार. शब्द देतो, या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी 45,000 तुम्हाला मी शब्द देतो, या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी 45,000 कोटी रुपयाची तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे. 45,000 भावांसाठी 15,000 कोटी, 10,000 कोटी रुपयांची तरतूद आपण केलेली आहे. आणि म्हणून हा तुमचा भाऊ देणारा आहे, घेणारा नाही, हा देणारा आहे. आणि म्हणून हे महायुतीचं सरकार अनेक योजना लागू केल्या. मी त्या योजना सांगू इच्छित नाही, त्याला वेळ पुरणार नाही. आणि म्हणूनच आज महिलांच्या चेहऱ्यावर तर जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यामध्ये महिला फॉर्म भरतायत, अर्ज भरतायत. त्यामुळे विरोधक घाबरलेत. सगळ्या सेतू केंद्रावर अर्ज भरायचे. तुम्हाला पहिले आपण अटी टाकल्या होत्या, आम्ही काढून टाकल्या, सुटसुटीत केलं. त्यामुळे अधिकृत ठिकाणीच फॉर्म भरायचा, नाहीतर कोणाच्या तरी हातात आपण फॉर्म भरला तर ते फॉर्म फाडून टाकतील आणि सरकारला बदनाम करतील. म्हणून तुमच्या खात्यात 2 महिन्याचे पैसे जातील, त्याच्या पुढच्या महिन्यात देखील आणखी महिना महिना पैसे जाईल. समजा ही जुलै 1 पासून ही योजना सुरू झालेली आहे. तुम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरला तरी 2 महिन्याचे पैसे जातील, सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला तरी सुद्धा तुम्हाला पैसे जुलै पासून मिळतील. हा माझा शब्द आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो की या जिल्ह्यामध्ये आपण अनेक योजना आणतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, या मराठवाड्याचा विकास करणं अब्दुल सुटसुटीतपणे माझ्या बहिणींना पैसे देणार. आणि म्हणूनच हिरकणी कक्ष महिलांसाठी बांधण्यासाठी यांनी 75 लाख रुपयाची मागणी केली आहे, ती देखील मी इथं जाहीर करतो. माझ्या बहिणींसाठी हिरकणी कक्ष देखील या ठिकाणी सुरू करा. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्या महिला भगिनींना मनापासून धन्यवाद.